सर्वांच्या लाईव्ह मध्ये राहिलेला आहे. 4:30 वाजलेले आहे.
Have a good day.
तू कुठं पळून जाशील, पळून जाशील कुठं?
Good day, good day. One day.
खूप असा जोरचे पाऊस येऊन राहिलेला आहे. तर या सर्वांनी लाईव्ह ला या. स्वागत आहे सर्वांचा लाईव्ह मध्ये. तुम्हाला बॅक कॅमेऱ्यातून दाखवते पाऊस कसा येत आहे. तर बघू शकता पाऊस. बापू राम पळशील ना. हा पाऊस येऊन राहिलेला खूप असा. खूप पाऊस येतो. लागा गुड्डान दिवाना लावायचा नाही. गुड्डान उठ लवकर. हा ऐकतच नाही गुड बाबा. तर या सर्वांनी लाईव्हला स्वागत आहे तुमच्या लाईव्ह मध्ये. बापू पडून जाशील का? संपली का? काजू कतली देऊन दे. मी खाऊ? मजाक केली. माझ्याशी जमणार भाऊच्या गाडी ना. कुठं बसतो? पळशील ना. धुंडा धुंडा काढून दिसून राहिले सगळं. बरं झाला मी भांडे घासून घेतलीत नाही कुठं पाऊस याच्या अगोदर, नाही तर पावसात घासायला लागला असता भांडे. भिंत कशी ओली झाली बघू शकता पाण्याने. हा हाय म्हण पहिला अगोदर रामू हाय म्हण, राम हाय म्हण. तू करायचं नाही, मस्त उशीर बसलाय महाराजजी. हो माझ्या बच्चा. आ काय झाला काची हाय म्हण. हाय. उड्डाण पाडून जाशील बरं, रामले पाडशील आपल्या सोबत. अबे मला मारते. गुडान तशी झोपू नको, त्या दिवशी राम पडला बरं. पाऊस आज खूपच असा पाऊस येत आहे ना मग नाही पाऊस येत आहे ना मग. पोळ्याच्या दिवशी पण पाऊस आला होता. पहिल्या दिवशी एकदम त्यांना पोळ्याच्या दिवशी काही पाऊस आला नाही. हाय माझ्या बापू कसे दिसताय चाटीवर कमेंट करून सांगा नक्की. आमच्या रामले चाटी शकते ना.
तुला कोण गंदी म्हणताय? स्वतःच म्हणताय गंदी, स्वतःला स्वतःच गंदी म्हणते. हा थांब, पप्पाला येऊ दे, पप्पाला नाव सांगे ना तुझ्या. आपल्याला गंदी म्हणते ना. मॅडम आहे ना अंगणवाडीची मॅडम, मॅडमने नाव सांगेन ना, मारत जा म्हणे, कारण की हे मुजोरा करते म्हणे, ऐकत नाही. मग आता म्हणली ना मी स्वतःला गंदी आहे म्हणते ना तू. 3 मिनिटं झालेले आहे, तर या लवकर लाईव्ह मध्ये. खूप दिवसांनी लाईव्ह येत आहेत. काय कसा वेळ भेटत नाही, कारण की मला व्हिडिओ एडिटिंग करायचं राहते, तर काही लाईव्ह ला येत नाही जास्त. काय झालं? आणि हे राम कुठं लोक जाऊ नका त्याच्या वाटत, तू चिडचिड करते. काय झालं रामू? जुजू काय करते? जुजू काय मोठं दुर ना पिल्लू. पिल्लू कोण आहे? हा पिल्लू आहे. ये माझे बिट्टू. आ दोघंही पिल्लू तुला. हो तू बापू राम मंगाशी कोण पडला रे राम? इथं इथं पडला, लागून गेला माझ्या बच्च्याला. पाऊस आमच्या इकडे खूप आला तर लाईन जातेच जाते, काही सांगता नाही. लाईनचा गॅरंटी केव्हाच आहे लाईन. भाऊ असेल ना. इथं लावलेला होता चाट, हा इथं लावला होता, तर तिथं इथे लावलेला, इथं ओलसर होता तर पूर्ण ते चाटच नाही होता, तर मग इकडे लावला. एक तिथं ठेवलं. डोकं लागल त्यामुळे असेल. बापू पडून जाशील. पडली तर कुठं ना, अगोदरच हात लचकलाय तुझा. तर मी ना गुड्डन मारून देईन ना, ऐक का? मग लागला तर मग नाही का तुझे पप्पा मलाच म्हणतील. तर मी इथेच लाईव्ह बंद करते, कारण की ना नेटवर्क कमी जास्त होत आहे आणि लाईन पण जाऊ शकते आणि हे दोघं पण ऐकत नाहीत. तर इथेच बंद करते. तर बाय बाय. बाय करून दे रामू. नाही करत बाय करून ना. तिकडे कुठं बाय? इकडे इकडे बाय, इकडे बाय. ए राम बाय बाय. जसं काही मजबुरीनं केल्यावानी बाय. कसे करते बाय? बाय बाय. जाऊ दे ना बरोबर. हा ना बाय बाय.